नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मुंबई इंडियन्सने मारलेल्या विजयी चौकारामुळे Points Table हादरले आहे. सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध मुंबई इंडियन्स यांच्यात राजीव गांधी स्टेडियमवर सामना पार पडला, ज्यामध्ये मुंबई पलटणने सनरायझर्स हैदराबादचा 7 विकेट्सने पराभव केला. हिटमॅन रोहित शर्माने पुन्हा एकदा जबरदस्त फटकेबाजी करत अर्धशतक झळकावले. त्याने चौफेर फटकेबाजी करत 70 धावा केल्या. त्यामुळे मुंबईने हैदराबादला 7 विकेट्सने सहज पराभूत केले. तर दुसरीकडे गुणतालिकेत मोठी खळबळ उडाली आहे. मुंबईच्या विजयाने टॉपच्या संघांना जोरदार झटका बसला आहे. मुंबईने हा सलग चौथा विजय मिळवला आहे. त्यांचे 10 गुण झाले असून पलटण आता सहाव्या क्रमांकावरून सरळ तिसऱ्या क्रमांकावर आली आहे. मुंबई इंडियन्सने आतापर्यंत खेळलेल्या 9 सामन्यांपैकी 4 पराभव आणि 5 सामन्यात विजय मिळवला आहे. त्यांनी बंगलोर आणि पंजाब किंग्सला मागे टाकत 3 नंबरवर कब्जा केला आहे. त्यामुळे आता मुंबई इंडियन्सची लोकल ट्रेन प्ले ऑफच्या दिशेने रवाना झाल्याचे आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला मुंबई इंडियन्सचा विजयी चौकार? यासह आता मुंबई अंतिम चारमध्ये जाणार का, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.